मागच्या वेळेस इथे म्हणजे 2024ला विधानसभेमध्ये काँग्रेस पार्टीनी तिकीट नाही दिली होती मला आणि या पूरब नागपूरमधून काँग्रेस पक्षाला तिकीट नव्हती, तुतारीला होती. म्हणून माझं म्हणणं होतं की बा काँग्रेस पार्टीची अगर इथे कॅन्डिडेट राहिला असता कुणालाही द्यायला पाहिजे होती. तुतारीचे इथं काही नसतानासुद्धा त्या तुतारीला इथे तिकीट दिली, म्हणून मला एक म्हणजे वाईट वाटलं की बा आपला काँग्रेस पार्टीचे सर्व सर्व असल्यानंतरसुद्धा तुम्ही दुसऱ्या पार्टीला तिकीट दिली, म्हणून माझ्या मनात थोडासा राग आला आणि त्या रागाच्या भरामध्ये मी स्वतंत्र म्हणून सगळ्यांनी फॉर्म भरून निवडणूक लढलो. त्यानंतर माननीय अध्यक्ष विकासजी ठाकरे यांनी माझ्यावरती कारवाई नाही केली, पक्षातून मला निलंबन नाही केलं. परंतु आता मी पार्टीचा फॉर्म भरला होता काँग्रेस पार्टीच्या, जे सेनेमध्ये होते त्यांना काँग्रेसमध्ये आणून त्यांना तिकीट दिल्या गेली आणि माझं वर्क आहे प्रभाग 25मध्ये कामाचा नगरसेवक म्हणून मला ओळखलं जातं. मी लोकांसाठी अहोरात्र दिव मेहनत करून सगळ्यांनी त्यांच्या विकास कामासाठी सगळ्या नेत्याकडे जाऊन विकास फंड आणून, महानगरपालिकेतला विकास फंड आणून मी त्यांचा विकास करण्याचे काम करते. ज्या काही घटना राहतात विकास केल्यानंतर दुसऱ्या ज्या गरजू व्यवस्था राहतात, कोणी कुठे अपघात झाला, कुणाचं घर जळलं, त्या लोकांना, गरजू लोकांना मी हमेशा मदतीचे हात म्हणून त्यांचे सहकार्य करते. परंतु आज पक्षांनी माझ्यावरती अन्याय केलेला आहे. मी माझी अँटी इन्कम्बन्सी राहिली असती प्रभागामध्ये किंवा हजारे काम नाही करत तर माझी तिकीट कापायला पाहिजे होती, परंतु आज प्रभागामध्ये पुरा असंतोष. ज्या दिवशी माझी तिकीट कापली त्या दिवशी कमीत कमी 150 175 घरी स्वयंपाक नाही बनला, त्या लोकांनी स्वयंपाक नाही केला आणि ते म्हणजे रात्रीला उपाशी झोपले. आज पूर्ण प्रभागात शोक लहर आहे की बा हजारेची तिकीट का कापली, जो कामाचा नगरसेवक आहे त्याचीच तिकीट कापली काँग्रेसनं. तर त्यांचा असा हे आहे म्हणणं की आपण अपक्ष फॉर्म भरावा. जनता माझ्या घरी आली, खूप मोठ्या प्रमाणात आली. त्या दिवशी ऑफिसमध्ये माझ्यावाल्या कमीत कमी 350-400 महिला, 200 ते 250 पुरुष असा जथ्था आला आणि म्हणे भाऊ तुम्ही स्वतंत्र उमेदवारी भरा, आम्ही तुमच्यासोबत राहू. तर म्हणून त्या जनतेच्या थोडासा रोष पाहून
यावेळेस जी तिकीट जी वाटणी झालेली आहे काँग्रेसतर्फे, त्यावेळेस प्रचंड विरोध करण्यात येत आहे काँग्रेसचा, विकास ठाकरेच्या विरोधातही नारे लागले. काय काँग्रेसमध्ये काय गोंधळ काय सुरू आहे नेमकं तुम्हाला वाटतंय?
मला त्याच्या बाऱ्यात काही बोलायचं नाही, फक्त मी माझा अधिकार होता की नाही, मी विनिंग कॅन्डिडेट होतो. सर्वेमध्ये माझं नाव, भारतीय जनता पार्टीच्या सर्वेमध्ये माझं नाव आहे की हा विनिंग कॅन्डिडेट आहे म्हणून, तर पक्षांनी माझ्यावर विचार करायला पाहिजे होता. आज तिथे जर मला तिकीट मिळाली असती तर ते ज्यांना 3 लोकांना मिळाली असती, पॅनल मजबूत बनला असता आणि आम्ही जिंकून आलो असतो.
आणि काय म्हणते बा, चारही सीटा तिथून निघत होत्या यावेळेस काँग्रेसच्या. आता आम्ही मला बाकी लोकांचे ज्यांनी फॉर्म भरलेले आहे कोणी आमच्या प्रभागातून, ते म्हणाले भाऊ तुमच्यासोबत आम्हाला घ्या, आम्ही तुमच्यासोबत लढायला तर पॅनल बनवा म्हणून त्यांची मला विनंती आहे की बा आपण सोबत लढू म्हणून. आता बघतो काय करायचं ते, आज छाटणी चालू आहे.
हो, तुमची उमेदवारी कुठे ना कुठे काँग्रेस पक्षाला तिथून कमजोर करेल, अशात फायदा भाजप पक्षाचा होईल असं तुम्हाला नाही वाटत?
काँग्रेस वगैरे मी सांगतो तुमच्या माध्यमातून, तिथे पहिले अगोदर बलाढ्य नगरसेवक होते मेहर फॅमिलीतले, त्यांना म्हणजे मी इतकी मेहनत केली त्यांना हरवण्यासाठी, मी दोघांना पण हरवलं मेहर फॅमिलीत, पांडुरंगजी मेहर आणि देवेंद्र भाऊ मेहर यांना हरवून मी तिथे काँग्रेस उभी केली. आणि आज काँग्रेस पक्षांनी मलाच डावललं. मी सांगते तुम्हाला, पारडी घाटाचा प्रश्न इतका मोठा होता, आज ती जागा डीपीमध्ये घाटासाठी आरक्षित जागा, घाटाच्या लागून सन्यानी 18 एकर डीपीमध्ये जागा आहे. डॉक्टर सतीशबाबू चतुर्वेदी जेव्हा पालकमंत्री त्यांनी डीपी तिथं शासन केली होती आणि हॉस्पिटल का म्हणते बा स्कूल आणि शमशानघाट दफनभूमी याकरिता ते 18 एकर जागा होती. परंतु आज त्या स्मार्ट सिटीच्या नावाखाली ते जागा बिल्डरांना विकून राहिले. आणि जनतेला मी विनंती करतो की अगर खरंच पुरुषोत्तम हजारे, तुमच्या माध्यमातून विनंती करतो मी, पुरुषोत्तम हजारेला अगर तुम्ही सोबत देत असाल, तुम्ही साथ देत असाल आणि तुमचा आशीर्वाद देत असाल तर मी त्या जागेसाठी, कारण की मी नाही राहिलो तर ती जागा बिल्डरांच्या घशामध्ये जाईल आणि ती जागा आज अब्जो रुपयाची जागा, अब्जो खब्जो रुपयाची जागा आहे आणि ते घाट तिथून आपल्या घाटाची जागा ते लोक विकून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. कारण की मी विकणारा नाही. मला कित्येक आमिष दाखवलं गेलं, पैशाच्या आमिष दाखवलं गेलं, परंतु मी झुकलो नाही. कारण की पारडीमध्ये आमच्या त्या दफनभूमीमध्ये एक अगर आपण मुर्दा काढायला जातो तर दोन आपल्याला काढायला लागतात. 10,000 फुटामध्ये फक्त ती जागा आहे आणि तिथे मग आपल्याला दुसरा मुर्दा काढायला लागतो, पण ते जे साकडे आहे ते बाहेर निघतात. अशी परिस्थिती आमच्या पारडी घाटाची आहे. आणि पारडी घाटावरती पहिले जागा जाळण्याकरिता बरोबर एक बी शेड नव्हता, परंतु महानगरपालिका मला लोकांनी दोनदा निवडून दिल्या आणि मी ते घाटाच्या सौंदर्यीकरणपासून तर जाळण्याची व्यवस्थापासून आज तिथे काळ्या महानगरपालिकेच्या अंतर्गत लढाई लढून मी तिथे दयाशंकरजी तिवारी त्यावेळेस आमचे चेअरमॅन होते, त्यांना विनंती करून आम्ही तिथं काळ्या गोऱ्या गरिबांसाठी फ्री आणल्या आणि त्या जागेसाठी मी लढाई लढत आहो. म्हणून माझी पारडी प्रभागच्या सगळ्या मायबाप जनतेची विनंती आहे की एकदा आपण माझ्यावर भरोसा करा आणि मला इथून तुम्ही आशीर्वाद द्या अशी मी विनंती करते. त्यानंतर दुसरा मुद्दा सर आमच्या इथं असा आहे की एवढे वर्ष झाले सर तिथे लेआउट आहे, 4-5 वर्ष झाले लोकांनी 3,000 रुपये भरलेले आहे NITमध्ये, परंतु RA letter, regular letter त्यांना रेग्युलर त्यांचे मकान झाले नाही. आणि आज आमच्या इथे जर कोणी गरीब माणूस आपल्या मुलीला मुलाला शिकवतो म्हटलं तर त्याला लोन मिळत नाही, त्याला कोणत्याही बँकेतून लोन मिळत नाही, त्याला प्रायव्हेट काय म्हणते बा, सावकाराकडून लोन घ्यावं लागते. अशी परिस्थिती आमच्या इथं आहे. तर मी त्या जनतेच्या हक्कासाठी NITमध्ये जाऊन त्या लोकांचे रेग्युलर घर करण्यासाठी मी प्रयत्न करील आणि आपल्या प्रभाग 25च्या जनतेसाठी मी हमेशा लढत राहील. माझ्या जनतेने माझ्यावर एकदा विश्वास करावा. मी विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. खासदार लोकंसुद्धा इंडिपेंडंट निवडून येतात, तर माझ्या प्रभागातील जनतेवर माझा विश्वास आहे की ते आपल्या पोराला, आपल्या भावाला, आपल्या मित्राला इथून आशीर्वाद देतील आणि महानगरपालिकेचे नेतृत्व करण्यासाठी मला एकदा पुन्हा संधी देतील, असा मला माझ्या प्रभाग 25च्या मायबाप जनतेवर विश्वास आहे.